तर नमस्कार मंडळी, आपण आता गावात म्हणजे कोकणात आलोय आणि भात शेतीला सुरुवात झाली आहे. तर मी आणि दादा चाललो शेतात आईला चाय घेऊन. म्हणजे बघा चाय घेऊन हे बघा धो धो पाऊस पडा आणि बघा सगळा भरलेला तुडंब पाणी कोपऱ्यातून. जय माता रे.
हो बाबा.
हे बघा कोमलने 3 कप थर्मास भरून चाय आणि बिस्किट दिल्या ना गुड डे.
आणि बिस्किट थंडी लागता ना, लय जास्त पाऊस लागता.
सासू थंडी लागता म्हणून दिल्या ना. हे बघा हे कोपरा आपलं काढूचो हा. ह्यातनं पाणी याच्यात सोडून दिला कारण इकडे पाऊसच एवढं लागता की हे बघा हदू सगळा पाणी जाता. आणि आपण एक शेतात दिलेलं आहे, आई तरव काढत होती तर बहु मुली पुढे म्हटलं जाऊन बघूया. झाडात म्हटलं आवाज येत होतो मोठ्या मोठ्या पाण्याचो, तुमच्या आता काही माहित नाही, पावसाचं पण येतं आणि पाण्याचं पण येतं. हा बघा कसं पाणी इला, पूर इलो पावसात, एवढं पाऊस लागलो नदी फुटान जाता. तर नमस्कार मंडळी, आपण आता गावात म्हणजे कोकणात आलोय आणि भात शेतीला सुरुवात झाली आहे. तर मी आणि दादा चाललो शेतात आईला चाय घेऊन. म्हणजे बघा चाय घेऊन चाललोय आणि पाऊस असा बघा बघा कसला पडतोय, मुसळधार पाऊस पडतोय. आणि आईला म्हटलं जरा जाऊया मदत करूया पावसा पाण्याची, म्हणून आजच सकाळी गावावर आलोय आणि आता चाललोय शेतात. हा ते बघा मेरा, तर मेरावरून आता चलत चलत जायचं लागता. आणि आज आई तरव काढता आणि आम्ही उद्या लावणार. आज आधी काढून घेणार सर्व संपूर्ण तरव काढणार आज, म्हणजे जेवढं जमत तेवढं, आणि उद्यापासून आम्ही लावून घेणार, म्हणजे सोपा पडता. आणि आता कसं बैलजोडी नाही हा, आणि आमच्याकडे बैलजोडी नाही आणि ट्रॅक्टर आम्ही भाड्याने मागवतो लाव. आणि भाड्याने मागवला तर कसा पटापट पटापट हो का मग सर्व काढलेला असला की जपाजप होता, 2-3 दिवसात शेती होता. आमची काही जास्त नाही हा, थोडी जा. आणि बघा असा चिखल झाला सर्व चिखल बघा तुडुंब भरला सगळा. आणि बघा माणसं सर्व काढतात. आणि हे बघा धो धो पाऊस पडा आणि बघा सगळा भरलेला तुडुंब पाणी कोपऱ्यातून, लावणारे लावू पण शकत नाही. किती बघा वा वा, पाऊस भरपूरच हा. हे बघा, हे बघा, पतंग करत चालता, <laughs> पतंग करत आणता. आणि ही माझी आवसा बिचारी लय मेहनत घेता लय. <laughs> एवढं पाऊस लागता तरी तर काढता.
काढून जायचं ना.
ये म्हातारे.
हो बाबा, तुम्ही एक सर्व काढताय, खेळताना लागलाय ना.
हा
आता काढतो काय आंबो काढून झालं, एक गाडी काढून झाली.
हा, आता हे व्हायचो अमगाव
आता आंबो, हा आंबो झालं, एक गाडी झाली. आता श्री श्री एक, हा 101 तो काढता आता.
श्री एक, श्री 101. बघा मस्त असं तर होईल.
लावता.
उद्या लावणार ना?
हा उद्या देखो लावतो ना.
अच्छा. हे बघा, कोमलने 3 कप थर्मास भरून चाय आणि बिस्किट दिल्या ना गुड डे.
आणि बिस्किट थंडी लागता ना, लय जास्त पाऊस लागता.
सासूक थंडी लागता म्हणून दिल्या ना.
दिल्या ना हाती का.
काय ओतून टाकता? हा, पहिले ओतून टाकल्या. पहिला मान देवाचा, दुसरा मान आपला.
माझ्या डोसक्याचा पाणी पडता.
<laughs> पावसाचाच पाणी काय नाही, पावसाचं पाणी आहे, पावसाचं पाणी पिता येतं.
<laughs> बिस्किट बिस्किट घे, थंड होत तुझी चाय. तुका होत तुझी ना
माका जराशी चाय दे, बिस्किट बिस्किट नको माका. बस.
बिस्किट वगैरे खाएंगे.
दादा आमचा भिजला आहे चांगलाच.
निघा निघलो तो तो
पाऊस आहे, कायच्या काय पाऊस आहे ना आज?
हिला सांगते पाऊस किती या तो.
भरपूरच पाऊस आहे आज.
मग पण गरम होत होता, तापत होता कडकडी. आज बघा
उद्या लावूक देत ना
बघूया बाबा काय करता.
शेतात बसून असं खाऊची काय खावडा आहे ना, मीठ बकरी खाली तरी मजा येता शेतात बसून खा.
मजा येता, खाण्यासारखी वाटता.
हा या बघा, ह्या कोपरो आपलो काढूचो हा. ह्यातनं पाणी याच्यात सोडून दिला, कारण इकडे पाऊसच एवढं लागता की हा बघा हदू सगळा पाणी जाता. आणि हय माझ्या औषधे बघा असे काढून काढून उभं करून ठेवलं ना, जर आडवं पडलो तर कुसतलो म्हणून उभं ठेवलं ना काढून सगळे. तर बघा तो सगळे काढून काढून ठेवलं ना बघा. आणि तेव्हा तिकडे खाली शेती लावतो, म्हणजे आपल्या हे सगळे कोपरे लावचोत, जेवढे होतील तेवढे. उद्या आपल्याकडे पण ट्रॅक्टर येताला.
तर मित्रांनो, माझ्या आई इथं तरवा काढते, पेंड्या वगैरे हासळते इकडे. एक कोपरा दिला केला ती आईने, ती तरवा कुजू नये म्हणून तो उभा केलाय, कारण त्या पात्या असतात ते एकदम पिवळ्या होऊन जातात, त्यामुळे जसं उभ्या करून ठेवलं. एक काढलाय कोपरा काढून ठेवलाय आणि हा दुसरा कोपरा आहे आता इथे काढते. आणि ज्यांना माहीत नाही त्यांना मी सांगू इच्छितो की हे जे पाणी आत कोपऱ्यात तुंबवलं आहे ते तरवा जेव्हा रुजून येतो त्यावेळी कसं तो घट्ट असतो मुळं त्याची, आणि ती मुळातनं निघून यावं म्हणून हे पाणी तुंबवावं लागतं, कारण तरवा हा हलका होतो आणि काढायला सोपं पडतं.
हा, चाललो. हा.
आणि जो काढल्यानंतर ते बघा आता 2-3 वेळा ती हासळ होईल, कारण ती माती असते ती निघून गेली पाहिजे त्याची.
मग कशी काडयो निघतात करू.
हां, कारण त्या नंतर जेव्हा आपण तरवा रोवण करणार ना, जेव्हा लावणीच्या वेळी, त्यावेळी तो म्हणजे एक एक काडी त्याची बरोबर येईल पेंडीमध्ये.
बरोबर. हा.
यासाठी ते हासळून त्याची पेंडी मारली जाते. बघा अशा पेंड्या बांधलेल्या तिकडे लाईनमध्ये. आता एवढा काढून झाला आहे, अजून हा पुरा कोपरा काढायचा बाकी आहे. आणि आमची मातोश्री कष्ट खूप घेते ती, आणि आम्ही तर नसतो आता ह्या वर्षी आलो आहे, कारण
हे बघा, लॉकडाऊन मधनं इल्ले तेव्हा तिथपासून योग गावलेला नाही.
लॉकडाऊन वेळा लास्ट टाइम की आम्ही आलो इथे इकडे, नंतर सुट्टी नव्हती गेल्या वर्षी, त्यामुळे यायला भेटलं नाही. पण ह्या वर्षी आलो जरा, जास्त नाहीत कोपरे आमचे, 15 ते 16 कोपरे आहेत,
आमची सुनबाई आहे ना आमची इल्ली आहेत लावून.
त्याच्यामुळे आलो इकडे आम्ही.
हे बघा, हे बघा, असे सुटल्याच्या नंतर कसा असं हे बघा, हे असं आवं निघणार बरोबर सुटल्यानंतर.
आता मी शेतात इलेलो आहे, आहे सर्व वाढत होती, तर बहु मुली पुढे म्हटलं जाऊन बघूया. झाडात म्हटलं आवाज येत होतो मोठा मोठा पाण्याचो, तुमका आता काही माहित नाही, पावसाचं पण येतं आणि पाण्याचं पण येता. हा बघा कसं पाणी पूर इलो पावसात, एवढं पाऊस लागलो नदी फुटान जाता. आणि ही आमची आहे ही गणपती विसर्जनाची जागा, म्हणजे आपण इथे गणपती बाप्पांका आणून नंतर आरत केली जाता. आणि तिका दुसरीच म्हणजे गणेश कोंड बोलली जाता, कारण आम्ही इथे गणपती विसर्जन करतो ती या. हे बघा किती पाऊस लागतो तो बघा. तर मी विचारलं सगळ्यांका तर सांगतात कल जर तर पाऊस नव्हतो आणि आजच सुरू झालो. आणि ते मध्ये बघत असाल बघा कसा उडावता पाणी या, तांडव केला ना तांडव पावसानं आज.